जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामधून शिवाजी राजा कसं तयार झालं ऐका. शिवराज मराठा गडी, शिवराज मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, मराठा गडी, 12 हात उडी, 12 हात उडी, औरंगजेबाला घाम फोडी,
औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी, औरंगजेबाला घाम फोडी होती, औरंगजेबाला घाम फोडी होती, औरंगजेबाला घाम फोडी होती, जी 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 हा.
अरे राहुल सोलापूरकरला काय माहित आहे? अरे राहुल सोलापूरकरला काय माहित आहे शिवरायांचा इतिहास? त्याला काय माहित आहे? शिवाजी महाराजांनी 1666 ला मावळ्याची मिटिंग घेतलेली आहे आणि मावळ्याला शिवाजी राजे म्हणताय, मावळ्यांनो खबरदार, मी उत्तरेमध्ये चाललोय, ज्याला जे काम दिलंय त्यानं ते काम करायचं, दुसरं डोकं लावायचं नाही. अहो राज, औरंगजेब हा धूर्त आहे, पण तुम्ही कोणत्या तत्वावर, कोणाच्या भरोशावर त्या उत्तरेमध्ये जाताय? अरे कोणाची गॅरंटी आहे तो औरंगजेब? कोणाच्या भरोशावर, कोणाच्या भरोशावर? धन्य धन्य बहिर्जी नाईक, धन्य धन्य बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक, गुप्तहेर खात्याचे पायी,
गुप्तहेर खात्याचे पायी, गुप्तहेर खात्याचे पायी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी, गुप्तहेर खात्याचे पायी कधी, जी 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 जी.
आणि बहिर्जी नाईक आलेला आहे. आणि बहिर्जी नाईक स्वराज्याचा 99% काम ज्यांनी केलं, पण आज दुर्दैव आहे हो, जी लोक काम करतात ती लोक लपल्या जातील, भामटीच पुढे येतात, भामटीच पुढे येतात, असंच चालू आहे. पण बहिर्जी नाईकांनी मान सन्मान नाही केला. माझ्या राजा इथल्या महाराष्ट्राचा राजा झाला पाहिजे. काय म्हणता नाईक? अहो राजा तुम्ही म्हणता तेच केलं राजा. काय केलं नाईक? बघा शिवाजी राजे काय बोलताय. अरे नाईक, आतापर्यंत अफजल खान प्रतापगडावर आलाय रे लका, आतापर्यंत शाहिस्ते खान लाल महालात आला, सिद्दी जोहर पन्हाळगड्यावर आलाय. अरे लेका लढाई लई सोपी होती र, भाग आपला, मुलूक आपला, माणसं आपली, पण शत्रू मात्र परकी म्हणून जमलंय. पण आता आपल्याला परमुलखात जायचंय, परमुलखाचा इतिहास माहित असल्याशिवाय मोहिमेमध्ये हात घालायचा नसतो नाही.
आणि माझ्या राजानं काय केलेलं आहे? उत्तरेमध्ये उन्हाळा आहे. आमच्या प्रांतातील हुशार कुंभार बांधवाची टीम केली आणि कुंभार बांधवाला उत्तरेमध्ये मडकी बनायला लावली. आमच्या कुंभार बांधवांनी नुसती मडकी नाही बनवली, तर औरंगजेबाची खडा ना खडा माहिती काढली. अरे लेका नाईक, आपण म्हणतो असंच होईल असं नाही र. मी म्हणतो हे असंच होईल असं नाही. असं नाही झालं तर प्लॅन बी शिवरायाचा तयार होता आणि त्याचं नाव काय होतं? स्वराज्याचा गनिमी कावा. स्वराज्याचा गनिमी कावा, गनिमी कावा, गनिमी कावा, गनिमी कावा, शत्रूच्या ध्यानात न यावा.
शत्रूच्या ध्यानात न यावा, शत्रूच्या ध्यानात न यावा, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी जी जी, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी, शत्रूच्या ध्यानात न यावा, हो जी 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 जी.
आणि शिवाजी राजे गेले, कुठं गेले? आग्र्यामध्ये गेले. 12 मे 1666 चा दिवस आहे, ऊन डोक्यावर आहे. आणि शिवाजी राजानं औरंगजेबाचा आत्मविश्वास तोडला. जो औरंगजेब कोणाच्याही बापाला घाबरत नव्हता, त्या औरंगजेबाचा दरबार माझ्या शिवाजी राजानं लाथडला. एखाद्या बलाढ्य माणसाला जर हार करायची असेल, त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरात घुसून त्याचा आत्मविश्वास तोडा, याला गनिमी कावा म्हणतात. औरंगजेब बावचळ आहे, त्या औरंगजेबाचा कोणी अपमान केला नव्हता, त्या औरंगजेबाचा दरबार लाथडला. आणि 9 वर्षाच्या शंभू राजाला आबासाहेब म्हणतात, शुभा शंभू बाळ काय शिकलात? अय बरोबर इकडे बघा, शंभू बाळ काय शिकलात? तर 9 वर्षाचं पोरग उत्तर देत आहे, तुमच्याकडे असेल पैसा, तुमच्याकडे असेल सरदारकी, तुमच्याकडे असेल सरदारकी, तुमच्याकडे असेल भांडवलदारकी, पण स्वाभिमान नावाची श्रीमंती फक्त माझ्या आबासाहेबामध्ये आहे. आणि आबासाहेब शेवटच्या श्वासापर्यंत हा स्वाभिमान, हा तुमचा शंभू बाळ जिवंत ठेवल्याशिवाय राहणार नाही.
आणि जो जाफर खान शिवाजी राजाला जिवंत जाऊन देऊ नका म्हणत होता, तो दुसऱ्या दिवशी म्हणतो, बादशाह हुजूर, शिवाजी राजा को छोडना पडेगा. शिवाजी राजा म्हणजे कोण? अरे मावळ्यांनो, एका दमामध्ये जेवढे गनिम कापता येईल तेवढे कापा. जेव्हा मरायची वेळ येईल, जेव्हा कटायची वेळ येईल, जेवढं पळता येईल तेवढं पळा, जीव राखला पाहिजे र. आणि औरंगजेबाच्या दरबारातून शिवाजी राजे निघाले. ज्या औरंगजेबाच्या दरबारात स्वतःचा बाप त्यानं सोडला नाही, भाऊ सोडला नाही, त्या राहुल सोलापूरकरचा आणि औरंगजेबाच्या बापाचा बाप छत्रपती शिवाजी राजे सुटले. मावळ्यांनी जय घोष केला. मावळ्याने जय घोष केला, जय घोष केला, जय घोष केला, जय घोष केला. मर्दानो हर हर बोला,
मर्दानो हर हर बोला, मर्दानो हर हर बोला, मर्दानो हर हर बोला हो जी, मर्दानो हर हर बोला हो जी, मर्दानो हर हर बोला हो जी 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 जी.
मग आपेगावचं देवस्थान जवळ आहे, मग साष्टी पिंपळगावच्या लोकांनी बोललं नाही पाहिजे का? हर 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 हर. आलमगीर बसे सिंहासनी, आलमगीर बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी. मराठ्यांनी पाजिले पाणी.
मराठ्याने पाजिले पाणी, मराठ्याने पाजिले पाणी, मराठ्याने पाजिले पाणी हो जी जी जी, मराठ्याने पाजिले पाणी हो जी जी, मराठ्याने पाजिले पाणी हो जी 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 जी. हा.
तुम्ही म्हणाल काय रे लेका शाहीर, गेली 2-3 वर्ष झालं तो लई चळवळ गाजली आहे, तू स्वतः मराठा मराठा आहे म्हणून लई मराठा मराठा करतोय र. बाई बाप, ए ओ बाई बाप, मराठा ही संज्ञा जातीवाचक नसून प्रांतवाचक आहे. या महाराष्ट्रामध्ये राहणारा, या महाराष्ट्रात जन्म घेणारा, भले तो कोणत्याही जातीचा असो, आम्ही त्याला शिवाजी राजाचा मर्द मराठा म्हणतो. आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह आलमगीर औरंगजेब. या औरंगजेबाकडे अख्खा हिंदुस्तान आहे या औरंगजेबाच्या ताब्यात, अख्खा हिंदुस्तान आहे, पण या औरंगजेबाच्या ताब्यामध्ये येत नव्हता शिवरायांचा महाराष्ट्र. 7 लाखाचं सैन्य आहे, 3 लाख घोडदळ आहे, 4 लाख पायदळ आहे आणि इकडं माझ्या राजाकडे फक्त मुठभर मावळे. अरे ही माणसं काय होती? का नाही जन्माला येत आमच्या महाराष्ट्रात शिवाजी? इकडं माझ्या माणसाकडे फक्त मुठभर मावळे, पण प्रत्येक मावळ्याच्या हृदयावर कोरलंय शेतकऱ्यांचं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज. का या माणसानं त्या मावळ्याला काय जिल्हा परिषदचं तिकीट दिलं होतं का पंचायत समितीचं तिकीट दिलं होतं? नाही हो. प्रत्येक मावळ्याला माझ्या या बहिणींनो शिवाजी राजा आपला वाटायचा. शिवाजी राजे जे काम करतय ना ते आपलं वाटायचं. म्हणून मावळे म्हणत होती, राजे लाख मेली तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा सर्जा शिवाजी जगला पाहिजे. आणि असा मुघल सम्राट आलमगीर, मुघल सम्राट आलमगीराचा दरबार भरलेला आहे. डेंजर. स्मशान शांतता आहे. औरंगजेबाच्या विरोधात कोणाचीही बोलण्याची हिंमत नव्हती. ती हिंमत महाराष्ट्राच्या मातीत आणि शिवाजी राजाच्या छातीत होती.
स्मशान शांतता पसरलेली आहे आणि असा औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. सगळ्यांच्या माना खाली आहे. गप्पा टप्पा नाही, कुजबुज नाही. वजीर आजम मिर्झा राजा, दिलेर खान, फतेह खान, मसूद खान, शहजादा अकबर, सर्व सरदार मंडळी आलेली आहे. सगळ्यांच्या माना खाली आहे. स्मशान शांतता पसरलेली आहे आणि असा औरंगजेब म्हणतोय, वजीर आजम, दरबार में इतना सन्नाटा क्यों है? दरबार में इतना सन्नाटा क्यों है? औरंगजेबाला कोणीही उत्तर देत नव्हतं, ती हिंमत कोणामध्ये नव्हती. मग औरंगजेब म्हणतोय, शहजादे, दरबार में इतनी खामोशी क्यों है? आगरा शहर में किसी का इंतकाल हुआ है क्या? कोणीही उत्तर देत नव्हतं. जेव्हा सहकार्याला सहकार्याची भीती वाटते तेव्हा कोणतीही लढाई आणि कोणतंही आंदोलन संपुष्टात येत. औरंगजेबाला सर्वजण घाबरत होती. स्मशान शांतता पसरलेली आहे आणि औरंगजेब स्वतः म्हणतोय, मुझे मालूम है, मुझे मालूम है इसकी वजह है वो पहाड़ का चूहा भूमिया शिवा संभा और ये मराठे. हतबल झालेला औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावरून खाली उतरलाय आणि आपल्या खुदाला, आपल्या अल्लाला प्रार्थना करतोय, आए मेरे मालिक, आए मेरे परवरदिगार, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, 7 लाख की मोगली सल्तनत है, क्यों मिलती है उस शिवा को फतेह? उस शिवा के पास ऐसा क्या है जो मेरे पास नहीं है? उस शिवा के पास शहजादे ऐसा क्या है जो मेरे पास नहीं है? तेव्हा त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे है. हा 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 शहजादे, इन मराठों ने मेरी रातों की नींद हराम कर दी. इन मराठों ने मेरी पूरी जवानी बुढ़ापे में बदल दी. ये मराठे है क्या शैतान? ना इन मराठों को प्यास लगती है, भूख लगती है. इन मराठों के दिल और धड़कन में बैठा है शिवा सांबा. शहजादे, ये मराठे कभी थकते नहीं क्या? तेव्हा त्याचा मुलगा उत्तर देतो, अब्बाजान, ये मराठे कभी रुकते नहीं, झुकते नहीं, थकते नहीं. अब्बाजान, ये मराठे कभी बिकते नहीं. सच भर.